बातमी, Babasaheb patil यांनी गोंदियाचं पालकमंत्रीपद सोडलंय. तब्येतीचं कारण देत पालकमंत्रीपद सोडल्याची माहिती मिळतेय. Indranil naik हे गोंदियाचे नवीन पालकमंत्री असतील. तब्येतीचं कारण देत Babasaheb patil यांनी गोंदियाचं पालकमंत्रीपद सोडलेलं आहे. खरं तर पालकमंत्रीपद मिळावं यासाठी अनेक जण आग्रही असतात, पण पालकमंत्रीपद Babasaheb patil यांनी सोडलेलं आहे. गोंदियाचे पालकमंत्री होते ते, पण तब्येतीचं कारण देत पालकमंत्रीपद सोडल्याची माहिती मिळतेय. Indranil naik गोंदियाचे नवीन पालकमंत्री असतील. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. निलेश, तब्येतीचं कारण देत पालकमंत्रीपद सोडलंय, नेमकं काय घडलंय?
काही दिवसांपूर्वीच Babasaheb patil यांच्या पाया गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि सातत्यानं पायाचा प्रॉब्लेम येत असल्यामुळं दूरचा प्रवास होत नाही अशा पद्धतीचं कारण प्राथमिक देण्यात आलं असलं तरी नुकताच नागपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक भव्य मेळावा पार पडला होता आणि त्या मेळाव्यामध्ये भाषण करताना जोरदार टीका Praful patel जे गोंदियाचे नेते आहेत, गोंदिया जिल्हा भंडारा जिल्हा त्यांच्या ताब्यात येतो, त्यांना जोरदार टीका केली होती आणि Vidarbha मध्ये जे पालकमंत्री आहेत हे येत नाहीत, केवळ सहलीसाठी आणि सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट या सणांसाठीच येतात, इतर वेळी पालकमंत्री जिल्ह्यामध्ये येत नाही अशा पद्धतीची जोरदार टीका केली होती. यासोबतच सोबत त्या ठिकाणी असणारे जे पदाधिकारी नेते आहेत त्यांना देखील सोबत घेत नाहीत अशी देखील एक जोरदार टीका जी आहे ती Praful patel यांना केली होती. त्यामुळे ही किनार याला या सगळ्या गोष्टीला आहे का हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. Babasaheb patil यांना पालकमंत्रीपद सोडलंय आणि या संदर्भातली घोषणा स्वतः पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Ajit pawar यांना वरळी येथे जिल्हाध्यक्षांची मंगळवारी चार वाजता बैठक पार पडली, त्या बैठकीमध्ये ही घोषणा केल्याची माहिती मिळते. आता त्या ठिकाणी Indranil naik जे राज्यमंत्री आहेत त्यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि Indranil naik Vidarbha तील
आहेत त्यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि Indranil naik Vidarbha तीलच एक मंत्री आहेत आणि त्यांना गोंदियाला जाणं सोयीस्कर राहू शकतं आणि त्यामुळे त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवली आहे अशा पद्धतीची माहिती स्वतः अजित पवारांच्या वतीने देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे Indranil naik यांच्यावर आता एक मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. गोंदिया जिल्ह्याचे आता नवे पालकमंत्री हे Indranil naik असतील तर Babasaheb patil यांच्याकडे तूर्तास तरी कुठल्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपदाची जबाबदारी नसेल. त्यांना पूर्वी ज्यावेळेस पालकमंत्रीपद संदर्भात निर्णय होणार होता त्यावेळेस आपल्या स्वतःच्या जिल्ह्याची मागणी केली होती, मात्र ती पूर्ण होऊ शकली नव्हती. Hasan mushrif असतील किंवा Babasaheb patil असतील या नेत्यांना स्वतःचे जिल्हे न मिळता दूरचे जिल्हे मिळाले होते आणि त्यांना कायमच या सगळ्या विषयामध्ये नाराजीचा सूर आळवला होता आणि त्यामुळेच काही दिवसांपूर्वी Hasan mushrif यांना देखील त्या ठिकाणी Vidarbha तील एका जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सोडलं होतं आणि आता त्यानंतर एक दुसरं महत्त्वाचं नाव असणारं Babasaheb patil जे सहकार मंत्री आहेत आणि पक्षातले एक महत्त्वाचे नेते आहेत, मराठा नेते आहेत, त्यांना देखील आता पालकमंत्रीपद सोडलंय.
हो,
तब्येतीचं प्राथमिक कारण दिलं असलं तरी Praful patel यांना ज्या पद्धतीनं जोरदार टीका केली होती याचं एक एक
बरोबर आहे, त्या टीकेची सुद्धा काहीशी किनार या निर्णयामागे असू शकते असा अंदाज वर्तवला जातोय. निलेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.